सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या वतीने भाजपा शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचा सत्कार करण्यात आला.
जुळे सोलापुरातील इंचगिरी मठासमोर कुबेर कॉम्प्लेक्स इथं सेवा फाउंडेशनचं कार्यालय संस्थापक अध्यक्ष तथा निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त प्रकाश राठोड यांनी सुरू केलं असून या कार्यालयाला भाजपच्या नूतन शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी सदिच्छा भेट दिली. प्रारंभी ममता राठोड यांनी त्यांचं औक्षण करून स्वागत केलं. प्रारंभी निवृत्त सहाय्यक आयुक्त प्रकाश राठोड यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी निस्वार्थी मोफत आतापर्यंत केलेल्या कार्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर शाल, श्रीफळ, बुके देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, संगीता जाधव, भाजप महिला आघाडी चिटणीस संपदा जोशी, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल चव्हाण, नेहरू राठोड, उमेश चव्हाण, राजेश चव्हाण, आकाश चव्हाण, तुकाराम राठोड, सागर राठोड, सूरज राठोड, ममता राठोड, सुमित राठोड, रिंकू राठोड, पूजा राठोड यांची उपस्थिती होती.